शहराध्यक्ष माननीय शांतीलाल काका सुरतवाला, स्वर्गीय प्रकाशरावजी ढेरे, माननीय रवींद्रजी माळवतकर, माननीय अण्णासाहेब थोरात, माननीय जयदेवरावजी गायकवाड, माननीय वंदनाताई चव्हाण यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, यांच्या सगळ्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळं मला ही मिळाली. अर्थात पक्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामकाज केलं, याची चांगल्या पद्धतीने नोंद घेऊन या ठिकाणी त्यांनी मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या कायम ऋणी राहील हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. मला जी संधी काम करण्याची मिळाली ती पक्षामुळे तर मिळालीच, पण माझा मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तो वानवडी परिसर असेल, वानवडी प्रभाग असेल, माझा हडपसर vidhansabha मतदारसंघ असेल आणि Pune शहरातल्या नागरिकांनी माझ्या प्रत्येक कृतीला, माझ्या प्रत्येक कामाला दाद दिली आणि म्हणून ती दाद भरभरून मिळाल्यामुळं कायम या ठिकाणी पुणेकरांच्या, Maharashtra तल्या हिताच्या नागरिक म्हणजे जे काय प्रश्न आहेत चांगले झाले तर चांगल्यासाठी आणि Maharashtra च्या हिताच्या विरोधात झालं, पुणेकरांच्या हिताच्या विरोधात झालं तर त्यासाठी मला रस्त्यावर यावं लागलं, कारण की ते पुणेकरांची भावना होती. त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक कुठल्या सरकारवर, कुठल्या पक्षावर, कुठल्या नेत्यावर या ठिकाणी रागलोभ नव्हता आणि उद्याही नसेल. या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझ्या आयुष्यात खूप खडतर प्रसंग मला सामोरं जावं लागलं, पण सगळ्याच माझ्या पक्षातल्या कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे भक्कम मनाने पाठिंबा मला देऊन माझ्या पाठीशी राहिले. मी सर्वप्रथम माझे नेते ज्यांनी मला भरभरून प्रेम दिलं, ज्यांचा सहवास मिळाला, ते आदरणीय श्रद्धेय पवार साहेब, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय माझ्या मोठ्या भगिनी आणि या या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सौ supriyasule यांचे मनस्वी आभार मानतो. माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक सुखदुःखाच्या घटनेमध्ये त्यांचं मला पाठबळ मिळालं, किंबहुना अशा प्रकारचे आशीर्वाद मिळाले. अन्यथा Prashant Jagtap फार काही या, मी या ठिकाणी कुठल्या प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या घरातून आलेला कार्यकर्ता होता, तरी सुद्धा यांनी आशीर्वाद दिले म्हणून मिळाले. राजकीय जीवनामध्ये मी आज वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी जसं मागे वळून बघतो त्यावेळेस मला पुढचाही भविष्यकाळ या ठिकाणी दिसतो. मी काय कुठला ज्योतिषी नाही, पण प्रत्येक व्यक्ती राजकीय जीवनामध्ये येत असताना काही लोक फॅशन म्हणून येतात तर काही लोक पॅशन म्हणून येतात. फॅशन आणि पॅशनमध्ये फरक आहे. मी राजकीय जीवनामध्ये मला कुठवर जायचं आहे, कधीपर्यंत राजकारणामध्ये कार्यरत राहायचं आहे, कुणासाठी कार्यरत राहायचं आहे, काय प्रश्न घेऊन मला पुढं या ठिकाणी नका या ठिकाणी लोकांची सेवा करायची, हा दृष्टिकोन कायम डोळ्यासमोर ठेवला आहे. फक्त पद भूषवायचं आहे, नगरसेवकच व्हायचं आहे, मग ते कुठल्याही पक्षाकडून व्हायचं आहे, कसल्याही परिस्थितीत व्हायचं आहे, पैसे देऊन व्हायचं आहे, असं मानणारे मी कार्यकर्ता नाही. राजकीय जीवनातली एखादा पराभव किंवा विजय याच्याने हुरळून जाणारा मी कार्यकर्ता नाही. म्हणजे पराभव अमुक एखाद्या निवडणुकीमध्ये अमुक एक पक्षाकडून लढलं म्हणजे पराभव झाला म्हणजे आपलं आयुष्य बर्बाद होईल किंवा संपेल अशी एन्झायटी किंवा भीती बाळगणारा मी कार्यकर्ता नाही. त्यामुळे एखाद्या निवडणुकीत, कुठल्याही निवडणुकीत, मागच्या वर्षी माझा हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये पराभव झाला तरी सुद्धा माझ्या माझ्या हडपसरमधल्या नागरिकांवर, मतदारांवरचा प्रचंड अभिमान आहे की राज्यातले जे काय चार साडेचार हजार उमेदवार पराभूत झालेत विरोधी पक्षाचे सगळे किंवा अगदी भाजपचे सुद्धा, त्याच्यामध्ये या ठिकाणी सर्वोच्च आकडा पराभूत उमेदवारांमधल्या पहिल्या दोन तीन मध्ये मी आहे. एक लाख सत्तावीस हजार सहाशे अडुसष्ट मतदारांनी मला या ठिकाणी मतदान केले, भरभरून केले. कार्यकर्त्यांची एक फौज या ठिकाणी त्यासाठी माझ्यासाठी राबली, अर्थात पक्षासाठी राबली, माझ्यासाठी नाही, कारण मी पवार साहेबांचा उमेदवार होतो. शहरात खूप चांगल्या पद्धतीने संघटन बांधण्यामध्ये मला यश आलं. सर्व सर्वोच्च नेते असतील, शहर स्तरावरचे नेते असतील, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं मला पाठबळ मिळालं, सहकार्य मिळालं, म्हणून मी करू शकलो. मी हा शब्द नाही, त्यामुळे मी हा माझ्यामध्ये मीपणा दिसून हे माझं प्रामाणिकपणे प्रांजळ मत आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप छान कष्ट घेतले, त्याच्यामुळेच एक चांगला एक पुण्याचं सर्वोत्तम युनिट आहे असा मेसेज राज्याला गेला. त्याच्यामुळे हे यश माझं नाही तर कार्यकर्त्यांचं आणि पार्टीचं आहे. अशा सगळ्या प्रसंगामध्ये मागच्या दहा वीस दिवसामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. पार्टी निवडणूक कशी लढवेल, काय लढवेल या संदर्भात मी पूर्वतयारी केली होती. अर्थात मी एकट्याने नाही, सगळ्यांनी मिळून केली होती, अगदी जाहीरनाम्यापर्यंत केलेली होती. या सगळ्या गोष्टी होत असताना बऱ्याच अफवांना या ठिकाणी उधाण आलं आणि त्याच्यामुळे माझ्यासारखा राजकीय माझा एक जो मी जो कार्यकर्ता आहे तो थोडा व्यथित झाला होता, नेत्यांवर नाही, पक्षावर नाही, पण मग आपण नेमकी काय भूमिका घ्यायची, आपला प्रवास कसा असेल पुढचा, या संदर्भामध्ये माझ्या मनामध्ये प्रचंड द्वंद्व, प्रचंड ट्विस्ट किंवा एकूणच विचारांची घालमेल चालू होती. आणि घालमेल जास्त वेळ राहू नये असं मला वाटतं, कारण की मी कुठला व्यसनाधीन माणूस नाही, त्याच्यामुळे आपण एखाद्या घालमेल कुठल्या तरी प्रकारे थांबू शकतो अशा प्रकारे माझा तो तसा छंद नाही किंवा मला माझा तो स्वभाव नाही. त्याच्यामुळं ही घालमेल आपल्या आणि आपल्या कार्यकर्त्याच्या आणि आपल्या स्वतःच्या आयुष्यावर, कुटुंबावर या ठिकाणी येऊन उलटली तर आपण आपलं आयुष्य खराब करून घेऊ का काय, अशा प्रकारचं कदाचित नाही का आपल्या शरीरावरती बेतू शकतो किंवा मानसिक आघात होऊ शकतो. अशा प्रकारचं कुठलंही द्वंद्व हे बरेच वेळ, बराच काळ या ठिकाणी अडकून ठेवू नये असं माझ्यासारख्याला वाटलं. आणि म्हणून सद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून, त्याचबरोबर संविधान, संविधानाच्या लढाईतली मधल्या काळातले आलेले सगळे संघर्ष हे डोळ्यासमोर ठेवून माझ्या पक्ष नेतृत्वाचा, माझ्या पक्षाचा, स्थानिक शहरातल्या सगळ्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा आदर ठेवत मी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या Pune शहर अध्यक्षपदाचा, प्राथमिक आणि क्रियाशील सदस्यपदाचा आज राजीनामा देऊन या ठिकाणी बाहेर पडत आहे. मी राजकारण सोडणार नाही, समाजकारण सोडणार नाही, माझा राजकीय प्रवास थांबणार नाही. मी महापालिकेची निवडणूक लढणार आहे आणि पुढेही पुण्याच्या आणि Maharashtra च्या हिताकरता या ठिकाणी रस्त्यावर उतरून जे सरकार असेल कुठल्याही पक्षाचं, मी या ठिकाणी विरोधी पक्षात जरी असलो तरी या ठिकाणी मी ती लढाई कायम चालू ठेवेल. त्याच्यामुळे माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, मी या ठिकाणी हा राजीनामा मान्य शशिकांतजी शिंदे साहेबांना, जे माझे प्रांताध्यक्ष आहेत, त्यांना मेल केलेला आहे. आत्ताच एक पाच मिनिटापूर्वी मी राजीनामा ट्विट सुद्धा केलेला आहे. आणि मी आता काय घेऊन चाललोय तर मी तुम्हाला सांगू इच्छितोय की मी हे घेऊन चाललोय, यांचा आशीर्वाद, यांचा प्रेम, यांचा विश्वास घेऊन चाललोय. माझी तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची विनंती राहील की मी राजीनामा देतोय, पक्षातून बाहेर पडतोय म्हणून प्रशांत जगतापांनी राष्ट्रवादी Congress पार्टीला झटका दिला किंवा या ठिकाणी नेत्यांचं ऐकलं नाही, मग सुप्रियाताईंना काय किंवा पार्टीला काय आव्हान दिलं का, असं प्लीज करू नका. माझी नम्रतेची कळकळीची विनंती आहे. बातम्या होत असतात, बातम्या नका चालत असतात, पण त्या बातम्यांमध्ये साडे सव्वीस वर्षाचा मिळालेला विश्वास, साडे सव्वीस वर्षाचा मिळालेला पाठिंबा हा जाऊ नये. काही लोक माझ्या पार्टीतले गोड बोलून Bjp मध्ये गेलेले आहेत, काही माझ्या पार्टीतले नेते इतर पक्षामध्ये गेलेत आणि त्याच्यामुळे तिथं तिथं कुठेही उभा दावा राहिला नाही. मी मात्र पार्टीला अंधारात न ठेवता बाहेर पडतोय. अशा परिस्थितीमध्ये यांचं मिळालेलं प्रेम मला गमवायचं नाहीये. शेवटी दोन चार पार्टीतली मंडळी एकमेकासमोर ठाकतात, त्यांचे नंतर पण रिलेशन खूप चांगले राहतात. आणि मला असं वाटतं की उद्याच्या काळामध्ये पुणेकरांच्या प्रश्नासाठी मी माननीय पवार साहेबांकडं, माननीय सुप्रियाताईंकडं एक एका पक्षप्रमुख म्हणून, मी त्या पक्षाचा नाही पण एका पक्षाचे प्रमुख म्हणून गेल्यानंतर माझ्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठे कट कुठल्याही प्रकारची कटुता असू नये अशी माझी आपल्याला कळकळीची नम्रतेची विनंती राहील. मी आताही आल्यानंतर मला इथं असलेले कार्यकर्ते अनपेक्षित होते, कारण की पार्टी कार्यालयामध्ये माननीय supriyasule ह्या उपस्थित होत्या, त्यामुळे कार्यकर्ते तिथं असल्यामुळं मी मुद्दामच महापालिकेच्या या दालनामध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. पण मला असं वाटतं की हे सगळं होत असताना आपण माझ्या विनंतीचा सन्मान ठेवताल. आपण या विनंतीचा मा नका सन्मान ठेवत असताना म्हणजे हे ठिकाणच ठरलेलं नव्हतं, हे अनपेक्षित ठिकाण आहे. पत्रकारांचे खूप फोन आले, तुम्ही इथंच बोलायला या, अन्यथा मी नका त्या ठिकाणी पार्टी कार्यालयात येऊनच बोलणार होतो. तर माझी तुम्हाला नम्रतेची विनंती राहील, आज मी या ठिकाणी राजीनामा माझा जाहीर करतोय. हा कुठलाही राजकीय निर्णय नाही, याचे कुठलेही राजकीय दूरगामी परिणाम किंवा याच्यातून काय लाभ पदरात पाडून घेण्याचा माझा विषय नाही. आजची पत्रकार परिषद सुद्धा ही काय नियोजित नव्हती, हे महापालिकेचं नाही का ठिकाण सुद्धा सुनियोजित नव्हतं. मी पार्टी कार्यालयात येत होतो, पण माझे स्वतःचे एथिक्स असे समजले मी की ज्या पार्टीचा आपण राजीनामा देतोय त्या पार्टी कार्यालयात आपण जाऊ नये. जरी त्याचं नका रजिस्ट्रेशन माझ्या नावाने असलं तरी मूळ मालक आणि इथून पुढे माननीय सुप्रियाताई सुळे किंवा पक्षाचे पक्षाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब हे त्या संदर्भामध्ये योग्य ते नका त्या ठिकाणी निर्णय घेतील. त्या पार्टी कार्यालयावर माझा दावा नव्हता, नाही आणि उद्या सुद्धा नसेल. त्याच्यामुळं इथून बाहेर पडताना माझ्यातला कुठलाही कार्यकर्ता किंवा कार्यकर्त्यांना मी विनंती केली की कुणीही पक्षाच्या नेत्यांबद्दल, पक्षाच्या विरोधात किंवा पक्षाच्या भूमिकेबद्दल कुणीही टीका करणार नाही. भूमिका काय ते मला माहितीच नाही. फक्त आज मी सद्विवेक बुद्धीला जागृत होऊन या ठिकाणी राजीनामा देऊन बाहेर पडलो.
तुमचा राजीनामा देण्याचं कारण काय आहे? एकीकडे सुप्रिया सुळे, दादा, सुप्रिया सुळे.
दादा दादा supriyasule म्हणतात की आमची कोणती चर्चा झालेली नाहीये.
चर्चा केली आणि ते तुमच्या सगळ्या.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.